नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही ज्या पद्धतीनं नवीन वर्षातही आम्हाला अतिशय चांगला असा प्रतिसाद देत आहात त्याच्याबद्दल धन्यवाद. आजचा विषय असा आहे की प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावर असलेली व्यक्ती देवेंद्र फडणवीस, त्यांच्या पक्षाचे नेते धनंजय मुंडे, त्यांच्या सहकारी पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे, मूळचे भाजपचेच असलेले परत, आणि आपल्या खात्यातला एक मंत्री आणि त्या मंत्र्याशी संबंधित वाल्मिक कराड हा संशयित आरोपी, या सगळ्या म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जेव्हा ह्यांच्यावरती बालंट आलं तेव्हा तातडीनं कारवाई करून त्यांना पोलिसाला शरण येण्यास भाग पाडलं आणि ती चौकशी सुरू. हे उदाहरण सगळं महाराष्ट्र बघतो आहे. आणि असं असताना सुद्धा संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे म्हणून काही मोर्चे Pune त, बीडमध्ये, आमच्या परभणीला काढण्यात आले. म्हणजे जिथे सरकारची जबाबदारी पार पडत आहे, प्रत्यक्ष मुख्यमंत्र्याच्या निकटवर्ती असलेले, एक काळ त्यांच्याच पक्षात असलेले, आता राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे वाल्मिक कराड यांच्यावरती कारवाई करण्यास सरकार मागं पुढं पाहत नाही. हा संदेश सर्वसामान्य जनतेसमोर गेलेला आहे. तरीही त्या सरकारच्या नावानं, त्या मुख्यमंत्र्याच्या नावानं वाटेल तसे बोटं मोडले जातात. आणि आता मी तुम्हाला दुसरं उदाहरण सांगतो आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये नवाब मलिक यांच्यावरती काय आणि कशा पद्धतीचे आरोप झाले होते, त्यांना तुरुंगात जावं लागलं होतं. आणि तरी राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा तेव्हाचे शरद पवार हे असं म्हणले होते की नवाब मलिकांना राजीनामा द्यायची गरज नाही. तुरुंगात गेल्याच्या नंतर सुद्धा नवाब मलिकांचा राजीनामा आलेला नव्हता किंवा त्याचे वर्ल्ड बेस्ट सीएम पवारांच्या मांडीवर बसलेले घरबसे मुख्यमंत्री तेव्हाचे उद्धव ठाकरे यांना हिंमत झाली नाही नवाब मलिक यांचा राजीनामा घ्यायची. आज तुम्ही संशय व्यक्त केल्याच्या नंतर मंत्र्याच्या जवळच्या असलेल्या व्यक्तीची चौकशी होती आणि तो पोलिसांच्या ताब्यामध्ये येतो, हे सगळा महाराष्ट्र बघतो आहे. आणि तिकडे प्रत्यक्ष संशय म्हणत नाही मी, नवाब मलिक हे तुरुंगात गेलेले होते, तरीही त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायची हिंमत उद्धव ठाकरेंना झाली नाही. हा तुम्ही फरक बघा. इथे मंत्र्याशी संबंधित व्यक्ती आहे, तिच्या जवळच्या माणसाने खून केला किंवा ती त्याच्यामध्ये आहे असा संशय आहे, त्याच्यावरून पोलीस चौकशी करतात, तो काही दिवस फरार असतो पण पोलिसांना शरण येतो, पोलीस त्याला ताब्यामध्ये घेतात. आणि तिकडे मंत्र्यावरती प्रत्यक्ष आरोप होतात, मंत्री तुरुंगातही जातो आणि तरीही त्याचा राजीनामा घेतला जात नाही. कायदा आणि सुव्यवस्था काय आणि कशी आहे. अजून पुढचं उदाहरण तुम्हाला मी सांगतो, हे तर काहीच नाही.
सचिन वाझेवरती भर विधिमंडळामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस तेव्हा विरोधी पक्ष नेते होते, त्यांनी सगळ्या तेव्हाच्या सरकारचं सगळं वस्त्रहरण केलं. सचिन वाझेंचं काय आणि कसं सगळे आरोपाची सगळी वाचून दाखवली जंत्री, त्याचे सगळी पापं समोर मांडली. तेवढं झाल्याच्या नंतर सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये world best CM Devendra Fadnavis, ते तेव्हाचे उद्धव ठाकरे असं म्हणाले होते देवेंद्र फडणवीसांच्या आरोपावरती, सचिन वाझे म्हणजे काय लादेन आहे काय म्हणून तुम्ही त्याच्यावरती आरोप करता? फरक बघा तुम्ही आत्ता या सगळ्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ते वाल्मिक कराडच्या संदर्भात त्यांनी काय वक्तव्य केले? वाल्मिक कराडवरती जेव्हा आरोप झाले तेव्हापासून त्यांना ताब्यात घेईपर्यंत या सगळ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी काय वक्तव्य केलेली आहेत? आणि दुसरीकडे सचिन वाझेवरती जेव्हा आरोप सप्रमाण विधिमंडळाच्या त्या पटलावरती मांडतायत जेव्हा विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस, आणि पत्रकार परिषदेमध्ये येऊन तेव्हाचे मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे काय म्हणतात, सचिन वाझे म्हणजे काय लादेन आहे का? तुम्ही त्याच्यावर कसं काय, नंतर काय झालं सगळ्यांना माहिती आहे, सरकारचा काय बट्ट्याबोळ झाला, ते सरकार कसं कोसळलं, काय मी वेगळं सांगायची गरज नाही, परत परत तेच रिपीट करायची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचा मंत्री नवाब मलिक, त्यांच्यावरती आरोप झाले. जी प्रॉपर्टी दाऊदची आहे आणि ती सगळी प्रकरणं ती सगळी समोर आली, आरोप झाले, त्यांना ताब्यामध्ये घेतलं, तुरुंगात गेले, तरीही ते जसं काही असं व्हीची खूण दाखवत गेले होते तुरुंगात, जसं काही फार मोठा यांनी पराक्रम केला, स्वातंत्र्य सैनिकच आहेत ते. आणि त्यांचा राजीनामा घ्यायची हिंमत त्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी एवढे आरोप केल्याच्या नंतर सुद्धा उद्धव ठाकरेची झाली नाही. आणि शरद पवारांनी तर सरळ सांगितलं की त्यांनी राजीनामा द्यायची गरज नाही म्हणून. शरद पवार मुख्यमंत्री नव्हते महाराष्ट्राचे. आपल्या मंत्रिमंडळात जे जे कोणी आपले सहकारी असतील त्यांच्या संदर्भात निर्णय घ्यायचा अंतिम अधिकार तशा अर्थाने मुख्यमंत्र्याला आहे. शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा असतील, शरद पवारांच्या पक्षाचे म्हणून नवाब मलिक त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालेले पण असतील, पण त्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांच्या बाबतीतला अधिकार हा मुख्यमंत्र्याकडे असतो. किंवा जेव्हा मुख्यमंत्री राजीनामा देतात तेव्हा आपोआपच सगळ्या मंत्रिमंडळाचा राजीनामा येतो, पुन्हा प्रत्येक मंत्र्याचा वेगळा राजीनामा घ्यायची गरज नसते. हे सगळं असताना पवारांनी तर स्पष्ट सांगितलं की नवाब मलिकांनी राजीनामा द्यायची गरज नाही, उद्धव ठाकरेंनी पण ती हिंमत दाखवली नाही. आणि त्यांच्या आणि सचिन वाझेच्या बाबतीमध्ये तो काय लादे नाही. या दोन गोष्टी समोर आहे. अजून एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो, म्हणजे हे समोर काय दिसतंय ते चालू आहे, पाठीमागं किंवा ज्याचे पुरावे नाही मिळाले त्याच्यावर किती आरोप करा संशय, ती गोष्ट वेगळी.
अनिल देशमुख हे राष्ट्रवादीचे असलेले गृहमंत्री होते तेव्हा महाराष्ट्राचे, आणि ते त्या कोरोनाच्या काळामध्ये ते बाहेरच कसे नाही आले काय शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. एक पत्रकार मुलगी नवीन असलेली, तिने त्याच पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांचं पितळ उघडं पाडलं आणि त्या Nagpur ला विमानतळावरून बाहेर आल्या आल्या अनिल देशमुखांनी कशी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याचा पुरावा दाखवला. तुम्ही तर सांगता की अनिल देशमुख बाहेर नाही आले, मग हे काय आहे? आश्चर्य म्हणजे तेव्हापासून आज तागायत पवारांनी दिल्लीला प्रेस कॉन्फरन्सच घेतली नाही. हे जे म्हणतात ना मोदी प्रेस कॉन्फरन्स घेत नाही म्हणून तो वाद लावतात ना, मोदी प्रत्यक्षामध्ये कितीतरी मागच्या वेळेस तर 73-74 इतकी प्रचंड मुलाखती मोदींनी पत्रकारांना दिल्या आणि सगळ्या प्रश्नांना दिल्या त्यांच्या. अगदी खुल्या पण मुलाखती झाल्यात, म्हणजे इथं पब्लिकच्या समोर आहे, म्हणजे काही प्लांटेड आहे असं म्हणायचं काही गरज नाही. काय प्रश्न आहेत काय उत्तर आहे सगळं समोर दिसतंय, काही एडिट केलेलं नाही, काही नाही काही नाही. ते शरद पवार एका पत्रकार मुलीनं फक्त असं विचारलं त्यांना, म्हणजे त्याचे पितळ उघडं पाडलं त्यांच्या खोटारडेपणाचं, नंतर पवारांची दिल्लीला प्रेस कॉन्फरन्स घ्यायचीच हिंमत झाली नाही. ते Mumbai ला घेतात त्यांचे त्यांचे सगळे जे पिलांटू आहेत ना, पंटर जे आहेत ना त्यांच्या ह्याच्यावर. आणि हे आत्ताच लगेच त्या संतोष देशमुख प्रकरणात पण परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं आरडाओरडा करत होते, सरकारने तातडीनं या संदर्भात कारवाई केली, आरोपींना ताब्यात घेतलेले. संतोष देशमुख प्रकरणातले तर आरोपी ताब्यातही आलेले आहेत, संशयित जे काय समजा, आणि आता पुढे न्यायालयीन प्रक्रिया होईल. म्हणजे हे बोलतात काय आणि प्रत्यक्षामध्ये दिसतात, हे सगळं मी लोकांच्या समोरचं सांगतोय. न्यायालयात काय सिद्ध होईल किंवा अजून काय म्हणजे तुम्हाला माहिती नाही हे कसे भ्रष्टाचारी असं जे आपल्याकडे बोली भाषेत सांगतात ना, काही पुरावे नसताना, ते सगळ्या बाजारगप्पा वेगळ्या. प्रत्यक्ष समोर जे दिसतं आहे, वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं की त्यांना कसं ताब्यात घेतलं गेलं. मी नवाब मलिकचं तुम्हाला उदाहरण सांगितलं आणि सचिन वाझेच्या प्रकरणात, अनिल देशमुखांचं अजून एक प्रकरण, त्यांचं काय आणि कसं झालं आणि त्यांचं समर्थन शरद पवार कशा पद्धतीनं करत होते, हे सगळे देवेंद्र फडणवीस सारख्या नेत्यावरती जी चिखलफेक करतात. मागच्याही वर्षामध्ये त्यांनी केली होती, मागच्या पूर्ण कार्यकाळामध्ये मोर्चे निघाले, कोपर्डीचा एक बलात्कार त्याच्यावरती निघालेला मोर्चा कोपर्डीत नव्हता. पहिला मराठा मूक मोर्चा निघाला या छत्रपती संभाजीनगरला ऑगस्ट क्रांती दिनाचं मुहूर्त साधून. विषय कोपर्डीच्या पीडितेला न्याय देण्याचा होता आणि बघता बघता त्याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा घुसला आणि ते राहिलं बाजूला. तेव्हा ते एक इतकी विचित्र मागणी समोर आली होती, म्हणजे यांचे काय सल्लागार आहेत आणि काय डोके आहेत की त्या कोपर्डीच्या पीडित मुलीचं पुतळा कसा उभा करावा अशी मागणी आली होती. इतकं म्हणजे यांचे डोके त्याच्यानं कुजून गेलेले होते. वस्तुतः तिचं नाव पण जाहीर करता येत नाही कुठल्याही पीडित महिलेचं, मुलीचं. आता हे तर सांगतात तिचा पुतळा उभा करा.
अरे तुमचे काय डोक्यात? आणि म्हणताना काय म्हणलं होतं की कोपर्डीच्या पीडिताला न्याय मिळाला पाहिजे. या छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिला मूक मोर्चा निघाला. बघता बघता ते मोर्चे बदलत गेले, त्याचा विषय बदलला, तो आरक्षणावरती गेला, मग जरांगेच्या रूपानं त्याचे म्हणजे छत्रपती संभाजीनगरला सुरू झालेलं हे सगळं तेव्हाचं प्रकरण जरांगेच्या रूपानं आरक्षणाच्या याच्यावरती आलं. त्याच्यामध्ये कोपर्डीच्या बलात्कार ते पीडितेच्या न्याय आणि त्या संदर्भातले विषय गेले बाजूला. दुसरा एक विषय त्याच्यामध्ये घुसडला गेलेला होता तो म्हणजे ॲट्रॉसिटीचा. काय झालं होतं की फार मोठ्या प्रमाणात गावगाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा एक संघर्ष आणि त्याहीपेक्षा मराठा विरुद्ध दलित, कारण की दलित वर्गातला फार मोठ्या प्रमाणात मजूर हे प्रत्यक्ष उच्चवर्णीय अशा मराठ्यांच्या शेतावरती काम करायला असतात. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये वादावादी होणे ही वैयक्तिक कारणाहून झालेली असते. मग त्या वादावादीतून कुठेतरी शिव्या देणे, त्या शिव्यामध्ये जर जातीचा उल्लेख आला त्या ॲट्रॉसिटी फार मोठ्या प्रमाणात मराठा समाजावरती होते. ग्रामीण वास्तव हे होतं की आरक्षणाच्या मुद्द्यावरती जसं मराठा आणि ओबीसी संघर्ष निर्माण झाला तसाच ॲट्रॉसिटीच्या मुद्द्यावरती फार मोठ्या प्रमाणात मराठा आणि दलित असा संघर्ष उभा राहिलेला होता. आता हे त्रासदायक असल्यामुळे त्या कोपर्डीच्या बलात्काराच्या नंतर निघालेल्या मोर्चामधला दुसरा विषय होता ॲट्रॉसिटीचा, तोही पडला मागं नंतर. म्हणजे या ॲट्रॉसिटीचा गैरवापर केला जात आहे आणि फार मोठ्या प्रमाणात नाही, बहुतांश खटले हे सगळे मराठ्यांच्याच विरोधात आहे. आणि तेही जेव्हा राजकीय क्षेत्रात कार्यरत जे मराठे आहेत त्यांना नामोहरण करायचं असेल तर त्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी लावून टाका. तर बऱ्याच केसेस खोट्या, त्याच्यात काही वाद नाही, मला त्याचं समर्थन नाही करायचं. विषय तो चालू होता. त्याच्यानंतर ते मोर्चे निघाले, मुख्य विषय बाजूला पडले, मग ते आरक्षणावरती आलं. आणि हे सगळं ज्यांनी पोचलं, मोठं केलं, वाढवलं ते नेते आपल्या पक्षातल्या नवाब मलिकांसारख्यांना कसं पाठीशी घालतात, अनिल देशमुखांना कसं पाठीशी घालतात, त्यांचं स्वतःचं लवासा प्रकरण आहे. तथाकथित ते निर्भय बनववाले तर त्यांच्या विरोधामध्ये होते एका त्या लवासा हे मेधा पाटकर, त्या मेधा पाटकरांना या शरद पवारांशी संबंधित असलेली संस्था महात्मा गांधी मिशन, त्या विद्यापीठाने मानाची डिलीट पदवी दिलेली आहे की ज्यांनी लवासा विरोधात शरद पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं त्यांनी ती स्वीकारलेली आहे. जे शरद पवारांच्या विरोधामध्ये आंदोलन करतात ते शरद पवारांशी संबंधित विद्यापीठाची डिलीट स्वीकारतात आनंदानं. त्यांना सल्लागार देणारे सुद्धा बघा सगळे समाजवादी चळवळीचे, त्यामुळे त्याच्याबद्दल काय बोलण्यात काय वादच मतलबच नाही काही. <clears throat> हे सगळे लोक स्वतः सत्तेवरती असताना काय आणि कसं वागतात तुम्ही बघतात, आणि नेमकं त्याच्या उलट आत्ताचे जे सत्ताधारी आहेत ज्यांच्यावरती टीका करतात ते सत्तेवरती आहेत आत्ता, आणि जेव्हा प्रकरण घडलं तेव्हा त्याच्या संदर्भात काय आणि कसं वागले. आंदोलन करणारे निर्भय बनववाले जेव्हा लवासा प्रकरणामध्ये पवारांच्या विरोधामध्ये होते तेच आज पवारांच्या मांडीला मांडी लावून आंदोलन कोणाच्या विरोधात करायला लागले? निवडणुकीमध्ये आंदोलन नाही, मतदान म्हणजे प्रचार करायला लागले. तर आंदोलन केलं असं तरी मी समजू शकतो एखाद्या विषयावरती.
आत्ताचं जे हे प्रकरण समोर आलेलं आहे वाल्मिक कराडचं, त्याच्या निमित्तानं जे वातावरण तापवायचा प्रयत्न ठरून ठरून केला जात आहे, कोपर्डीचा बलात्कार झाल्याच्या नंतर असेच मूक मोर्चे काढून प्रयत्न केला तरीही जनता बदली नाही. 2019ला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक पूर्व युती असलेल्या भाजप सेनेलाच लोकांनी बहुमत दिलेलं होतं. आताही 2024च्या निवडणुकीमध्ये भाजप, सेना आणि राष्ट्रवादी हीच नाव आहेत ती, त्याला शिंदे गट म्हणणे आणि अजित गट म्हणणे हे बिलकुल म्हणजे काय म्हणता येईल त्याला ठरून ठरून म्हणजे तुमची जशी पूर्वग्रह दूषित बुद्धी त्याचं लक्षण येते. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी याच नावाचे पक्ष आहेत. यांची जी युती होती निवडणूक पूर्व तिला भारी भक्कम असं बहुमत सर्वसामान्य जनतेनं दिलेलं आहे. आताचे जे विरोधक आहेत ते ज्या पद्धतीनं स्वतः सत्तेवरती वागत होते ते आणि आता जे सत्ताधारी वागतात तुम्ही सहज तुलना करून बघू शकता. इथेच थांबूयात. धन्यवाद.